चमत्कार. सर्व युगांत शिरूर येथे अमृत मिळते. येथे पूर्वी समुद्र मंथनातून अमृत प्रगटले. अमृत पिऊन देव अमर झाले आहेत. भगवान श्रीकृष्ण मोहिनी राधा व भगवान शंकर कल्कीदत्त झाले. हेच अमृत मोहिनी राधा म्हणाली, तुम्ही जरी देव झालात तरी अमर होणार नाहीत. मी अमृत दिल्यावरच तुमचे देवपण कायम राहतेच. जो दररोज शिरूरच्या अमृत गवळणी म्हणेल त्यास मी प्रसन्न होऊन अमृत देईन. तो देव ब्रह्म अमर होईल. या विश्वांत युगे युगे मीच अमृत देते. कोणताही देव देवी हे अमृत देऊ शकत नाहीत. अमृत प्राप्तीने देववंश प्रगटतो. मानव देव होतो. डेंग्यू, कॅन्सर, महारोग इत्यादी रोग होत नाहीत. मेंदू ई जी, हृदय ई सी जी शंभर टक्के व्होल्टेज पॉझिटिव्ह प्रगटतोच. मी अमृत दिल्यावरच मानव देव होऊन मोक्ष मिळवितो. अमृत प्राप्तीशिवाय स्वर्गात प्रवेश मिळत नाही. अमृत प्राप्तीनेच स्वर्गात स्वतःला, पूर्वजांना प्रवेश मिळतोच. आपली अमृत देणारी मोहिनी राधा, शिरूर. शुभम भवतु. टीप: भगवान कल्की दत्तात्रेय अभंग आणि शिरूरच्या अमृत गवळणी ग्रंथ विक्री चालू आहे.